नमस्कार मित्रांनो, कसे आहात? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. अ, मित्रांनो, <clears throat> अ, तुम्ही माझ्या अनेक व्हिडिओजना अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद पाठीमागे दिलेला आहे आणि आपल्या सर्वांच्या प्रेमामुळेच त्या ठिकाणी अ, मी विविध प्रकारचे व्हिडिओ त्या ठिकाणी बनवू शकलो आणि विविध विषयांच्या संदर्भामध्ये मी आपणाशी अ, हितगुज करत असतो. अ, असाच एक विषय मी आज आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. अजूनही आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि <clears throat> आपल्याला व्हिडिओ आवडला की व्हिडिओ आवडल्यानंतर आपण अ, व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये जाऊन प्लीज कमेंट करा, अ, व्हिडिओ शेअर करा आणि निश्चित आपला प्रतिसाद आणि आपला सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपल्या या प्रेमाबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे आणि आपलं प्रेम असंच राहू द्या. असो मित्रांनो, <clears throat> अ, आपल्याला माहीत आहे की एकोणीसशे नव्वद ते दोन हजार आणि या ही जी पिढी आहे, म्हणजे आपण या सगळ्या पिढीमधले होतो, साधारण पंच्याऐंशीपासूनची पुढची पिढी आणि दोन हजार पाचपर्यंतची, तर या पिढीने अ, अनेक अ, आठवणी या ठिकाणी अ, म्हणजे स्वीकारलेल्या आहेत. आणि आपल्या ज्या आठवणी आहेत, आपल्या आयुष्यामध्ये आपण विविध प्रकारचे प्रोग्राम्स बघितले आणि एक असं क्षेत्र आहे की ज्या क्षेत्रामध्ये अ, एखाद्या व्यक्तीला समजा विविध क्षेत्र आहेत, सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल आणि या सगळ्या क्षेत्रांमध्ये जी काही अ, आपलं नावलौकिक मिळवलेली जे काही व्यक्तिमत्व आहेत त्यांना बोलतं करण्याचं काम, त्यांच्या मनातील विचार प्रकट करण्याचं काम एक अ, मुलाखतकार त्या ठिकाणी निश्चितपणे घेत होते. आजही ते मुलाखत घेतात आणि विशेष करून त्यांच्या या मुलाखतीचं आपल्या सर्वांवर एक वेगळ्या प्रकारची मोहिनी आहे. अर्थातच नाव आहे सुधीरजी गाडगीळ. मित्रांनो, <clears throat> सुधीरजी गाडगीळ यांचं मी अनेक वेळा इंटरव्ह्यूज विविध प्रकारचे, मग सचिन तेंडुलकर असतील किंवा मंगेश सॉरी लत लता मंगेशकरजी असतील किंवा अ, या ठिकाणी आशा भोसलेजी असतील, यांच्या अ, मान्यवरांच्या म्हणजे अमिताभ बच्चन असतील, विविध मान्यवरांच्या मुलाखती त्यांनी घेतलेल्या आहेत. राजकारण राजकीय क्षेत्रामध्ये बाळासाहेबजी ठाकरेंचं मुलाखत त्यांनी घेतलेली आहे, राजसाहेब ठाकरेंची मुलाखत घेतली, शरद पवार साहेबांची मुलाखत घेतली, अनेक नामवंत व्यक्तिमत्वांच्या मुलाखती त्यांनी घेतलेल्या आहेत. आणि मी त्यांचा दोन दिवसांपूर्वी एक इंटरव्ह्यू बघितला आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी अगदी सहजपणे त्यांना प्रश्न केला गेला की आपण ही जी काही म्हणजे विविध प्रकारचं एखादी जर गोष्ट आपल्याला समोरच्याच्या तोंडातून काढायची असेल तर मग तो आपण कशा पद्धतीने त्याला त्या व्यक्तीला व्यक्त व्यक्त व्हायला संधी देत होता आणि कशा प्रकारे आपण त्यांच्या मनातील गोष्टी काढत होता. तर त्याने अगदी सा सहज उदाहरण दिलं. जर एखादी व्यक्तीच्या मनातलं आपल्या आपल्याला जर ते वदवून घ्यायचं असेल तर त्यांना ती एक आठवण किंवा मला तुमच्याबद्दल खूप आत्मीयता आहे, तुमच्याबद्दल माझ माझ्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचं कृत कुतूहल आहे, का हो ही गोष्ट अशी होती का, म्हणजे अगदी सहजतेने जाऊन अगदी छोट्या सहजपणे गप्पा मारून ते मनातलं काढून घेण्याची एक जी किमया होती किंवा त्यांच्याकडे जे ते स्किल होतं ते अतिशय वाखाणण्यासारखं होतं. आणि पंडितजींच्या बरोबर म्हणजे पंडित भीमसेन जोशींच्या बरोबर त्यांनी अनेक इंटरव्ह्यूज घेतले आणि इंटरव्ह्यूज घेतल्यानंतर जेव्हा एक महत्त्वाचा मुद्दा मला सांगायचा आहे की कलकत्त्याला त्यांनी त्यांच्याबरोबर ते गेले आणि त्या प्रोग्रामचे इंटरव्ह्यूज घेत असताना अगदी पंडितजी त्यांना म्हणाले सुधीर गाडगीजी गाडगीळजींना की आपण या ठिकाणी टॅक्सीने वगैरे प्रवास न करता आपण तेव्हा तिकडे हिरवे टांगे असायचे कलकत्त्यामध्ये आणि त्या हिरव्या टांग्यामध्ये आपण बसून जाऊया. तर ते म्हणाले ठीक आहे, काही हरकत नाही. आणि त्या टांग्यामध्ये बसल्यानंतर अगदी पंडितजींचं गायन सुरू होतं आणि सुधीरजी पण ते गायन ऐकत ऐकत त्या ठिकाणी ते चाललेले होते. आणि अशा परिस्थितीमध्ये टांगेवाल्याने टांगा थांबवला. आता टांगेवाल्याने टांगा थांबवला, यांचं पण गायन त्या ठिकाणी सुरू होतं, परंतु यांचं गायन टांगेवाल्याने टांगा थांबवल्यानंतर त्यांनी बंद केलं. आणि मग टांगेवाला त्यांना म्हणाला की का बरं आपण थांबवलं, खूप सुंदर प्रकारचा राग आपण गात होता. म्हणजे टांगेवाल्याचं सुद्धा पंडितजींच्या बद्दल असणारी जी आत आस्था होती, जी आत्मीयता होती आणि ज्या प्रकारचं गायन त्यांना ते टांगेवालासुद्धा कशा पद्धतीने ऐकू शकतो, तो सुद्धा एक रसिक असू शकतो, हे या निमित्तानं त्या ठिकाणी समोर आलं. आणि अशा विविध प्रकारच्या आठवणी सुधीरजींनी त्या इंटरव्ह्यूजमध्ये सांगितल्या. आणि एक असं असतं की आता त्यांना सध्याच्या इंटरव्ह्यूजमध्ये काही प्रश्न केले गेले, त्याने असं सांगितलं की आताची जी इंटरव्ह्यूज होतात, जे प्रकारच्या मुलाखती होतात, एक वेगळा असा आविर्भाव असतो की मला याच्यापेक्षा जास्त कळतं किंवा वगैरे, हा असा आविर्भाव नको आहे. आपण ज्यांची मुलाखत घेत आहोत ना आपण त्यांना त्यांच्यापेक्षा आपल्याला मोठं समजायचं ना त्यांच्यापेक्षा आपण आपल्याला कमी समजायचं. अगदी सहजतेने गप्पा मारत मारत दुसऱ्याच्या मनातला ठाव या ठिकाणी घ्यायचा असतो आणि त्यांना व्यक्त करायचं असतं आणि अगदी सहजपणे प्रश्न विचारायचा आहे आणि ती मुलाखत मग अतिशय सुंदर पद्धतीने होते. त्याने हा पण एक अनुभव त्याच्यामध्ये सांगितला की जर आपल्याला एखाद्याच्या संदर्भामध्ये समोरची व्यक्ती जर आपल्याला कमी समजत असेल, असं असतानासुद्धा आपण त्या व्यक्तीची विकेट घेतली पाहिजे. मग ती कशा पद्धतीने, तर ती एक प्रश्न, अशा प्रकारचा प्रश्न त्यांना टाकायचा की ज्याच्या प्रश्नाच्या उत्तरातून ते त्यांना कळून येईल की याने आपली विकेट घेतलेली आहे. अगदी सहजतेने मुलाखत घेणारे सुधीरजी गाडगीळ, आणि आपण हे सगळं बघितलेलं आहे अनेक वेळा, त्यांचे इंटरव्ह्यूज आपण बघितलेले आहेत आपल्या पिढीने. तेव्हा आताचे जे इंटरव्ह्यूज वगैरे घेतात, मुलाखत घेतात, त्यांच्यासाठी हा खूप मोठा आदर्श असतील सुधीरजी गाडगीळ. आणि जवळपास साडेपाच ते सहा हजार इंटरव्ह्यूज त्यांनी घेतलेले आहेत. म्हणजे अगदी सह्याद्री वाहिनीवर आपण ते जुन्या ह्याच्यामध्ये चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा बघितलेलं आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेते असतील किंवा हिंदी चित्रपटसृष्टीतील अभिनेते असतील, त्या सर्वांचे इंटरव्ह्यूज त्यांनी घेतलेले आहेत बऱ्यापैकी. आणि निश्चित आपण सुधीरजींना ऐकलं पाहिजे अशी माझी भूमिका आहे. तर विविध प्रकारच्या विषयाच्या संदर्भामध्ये मी आपणाशी नेहमी हितगुज करत असतो, आपणाशी संवाद साधत असतो. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.